राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर उत्तरचे उमेदवार महेश कोठे यांचा नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. भाजप उमेदवार विजयकुमार देशमुख हे 50,000च्या फरकाने विजयी झाले. या पराभवानंतर कोठे हे प्रथमच मीडियासमोर आले. त्यांनी भाजपला टार्गेट करताना पराभवाचे खापर ईव्हीएम मशीनवर फोडले. व्हीव्हीपॅट मशीन पण ते मोजायला तयार नाहीत. त्यामुळे हे संशयास्पद आहे. मी या मतदारसंघातील इतर भागाचा निकाल मान्य करेन, पण मी घरकुल भागात मोठा विकास केला आहे. ड्रेनेज, पाणी याची कायमस्वरूपी सोय केली आहे. अनेकांना नोकऱ्या दिल्या आहेत. गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणाची सोय केली आहे. ही माणसे माझी आहेत. या निवडणुकीत ते मला कसे नाकारतील? विडी घरकुल भागात एकही बूथवर लीड नाही हे न पटण्यासारखे आहे. तिथल्या लोकांनी मला का नाकारले हे सिद्ध झाले पाहिजे. तिथल्या व्हीव्हीपॅट मशीन मतदान मोजले पाहिजे, अशी मागणी त्यांनी केली आहे. लोकसभा निवडणुकीत त्यांनी राम मंदिरला मतदान करणार, पण विधानसभा निवडणुकीत मतदान तुम्हाला राहील असा शब्द तिथल्या जनतेने मला दिला होता. त्या भागाने जर मला नाकारले असेल तर मी राजकारण सोडेन. मला राजकारण करण्याचा नैतिक अधिकार नाही, असे कोठे म्हणाले. सुरेश पाटील यांनी आपल्या भागात पोटतिडकीने जनतेला सांगितले, बिज्जू प्रधाने यांनी प्रचंड मेहनत घेतली, तिथं मते मिळत नाहीत यावर विश्वास बसत नाही. आंबेडकरी, मराठा आणि मुस्लिम समाजाची मते गेली कुठे, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला आहे.
Indian Times News.